शिव मावळे करंजाडे यांच्या माध्यमातून किल्ले रायगडावर स्वच्छता मोहीम. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि कार्य आदर्श डोळ्यासमोर ठेवून महाराजांच्या कार्याचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या शिव मावळे करंजाडे यांच्या वतीने स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्यावर माझा किल्ला माझी जबाबदारी स्वच्छता मोहीम मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमात सुनील अंबावडे, राकेश कुसळे, अविनाश ठोसर, प्रशांत शेट्टी, अमर कुसळे, शंतनू कदम, रोहन शिर्के, सुरेश बारवे, सतीश चालगे, दिनेश टिमगिरे, समीर कांबळे, अमर सावंत, विवेक शिंदे, सिद्धांत अंबावडे, सत्यजित पाटील आदी मान्यवरांनी स्वच्छता मोहिमेत मोठ्या संख्येने सहभाग घेतला. विठ्ठल ममताबादे, संवाद मराठी लाईव्ह, उरण.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.